तर नमस्कार मित्रांनो, काल झालं तुम्हाला माहितीच मैदान, एक आदत एक बैल, ती म्हणजेच फलटण बरड येते आणि एक नंबरचा मानकरी ठरला ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, तुम्हाला माहितीच. काल मित्रांनो खरंच खूप भारी वाटलं की एक नंबर केला. बरेच दिवस झालं आपल्या सर्जाला एक नंबर भेटला नव्हता आणि त्यांनी काल एक नंबर केला आणि ती पण आपले सर्वांचे लाडके, तुम्हाला माहितीच, हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना आपल्या सर्जाच्या गाडीवर बसलेले आणि सर्जाच्या गाडीवर आपल्या विठ्ठल नाना बसले ना तर सर्जाला मित्रांनो एक वेगळाच मित्रांनो आनंद असतो. आणि ते काल मात्र आपल्या वेगाच्या शेवट सर्जाच्या गाडीवर बसले विठ्ठल नाना आणि त्यांनी दाखवून दिलं की मी काय करू शकतो. आणि काल मित्रांनो विठ्ठल नाना बसले आणि डायरेक्ट एक नंबरच केला, तुम्हाला माहितीच. आणि काल मित्रांनो खूप आनंद झाला कारण की विठ्ठल नाना आपल्या सर्जाच्या गाडीवर बसले. बरेच दिवस झालं, जवळजवळ मित्रांनो तीन महिने झाले असेल आपल्या सर्जाच्या गाडीवर बसले नव्हते. आणि काल आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना गाडीवर बसले आणि आपल्या सर्जाने एक नंबर केला. आणि त्याच्यापर्यंत होता ना तो सचिन, तो पण मित्रांनो अतिशय सुंदर पाहिला आणि त्याचं पण मित्रांनो कौतुक करेल एवढं कमीच आहे, कारण की इतका भारी पाहिला तो आणि सर्जाला त्यांनी साथ दिली. आणि आपल्या सर्वांचे लाडके तुम्हाला माहिती आहेच विठ्ठल नाना गाडीवर बसलेले आणि काल एक नंबर केला. आणि काल मित्रांनो गटपास झाला आपल्या सर्वांचा लाडका, तुम्हाला माहिती आहेच सर्जा. मित्रांनो तवा आपल्या विठ्ठलांना तब्बल एकावन्न हजार रुपये मित्रांनो ऑनलाईन आले, ती म्हणजेच मित्रांनो सानिका संदीप कारंडे यांनी मित्रांनो दिले. आणि काल परत मित्रांनो आपल्या सेमीपास झाला आपला सर्जा, तेव्हा मित्रांनो विठ्ठलांना एक लाख रुपये, एक लाख एक हजार रुपये परत मित्रांनो ऑनलाईन पाठवले. स्क्रीनशॉट पण मित्रांनो होता, मित्रांनो मी बघितला, एक लाख एक हजार रुपये आपल्या मित्रांनो विठ्ठलांना भेटले. एक मित्रांनो विमान चालवणाऱ्याला एका दिवसाचा एवढा पगार पण नसेल मित्रांनो, तेवढा पगार काल मित्रांनो तेवढं रुपये म्हणजे एक लाख आक- मित्रांनो एक लाख एक हजार रुपये आपल्या विठ्ठलांना एका दिवसात भेटले. म्हणजे मित्रांनो सर्व म्हणून तर सर्व आपण तर असं बघितलं ना तर एक लाख पंचावन्न हजार रुपये एका दिवसात मित्रांनो बक्षीस आपल्या सर्वांच्या विठ्ठलांना आलेले आहेत काल. तर ती फक्त कशामुळे आल्यात आणि ती पण फक्त मित्रांनो विठ्ठलावर असलेलं प्रेम आणि सर्जावर असलेलं प्रेम ह्याच्या खातीर मित्रांनो काल तब्बल एक लाख पंचावन्न हजार रुपये देण्यात आलेले आहेत. तर फक्त प्रेमामुळे मित्रांनो आपल्या विठ्ठलावर इतके जण प्रेम करतात. कारण मित्रांनो सर्व बक्षीस तर आपण बघितलं तर एक लाख साठ हजारावर तर शंभर टक्केच गेला असणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहेच आपल्या सर्जावर पण किती जणांचा जीव आहे. आणि काल मित्रांनो सर्जा आणि विठ्ठलांना एकत्र आले तर ह्याच्या खातीर आणि प्रेमाच्या खातीर काल मात्र एवढे मित्रांनो बक्षीस दिलेले आहेत. तर ती फलटण तालुक्यातलीच मित्रांनो एक व्यक्तीने दिलेले आहेत. तर मला वाटतंय की त्यांचं गाव सोमंथई काहीतरी आहे, तर त्यांनी देणे दिलंय मित्रांनो. खूप आनंद वाटतोय की इतका जीव सर्जावर आणि विठ्ठलावर प्रेक्षकांचा आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि खरंच आपल्या विठ्ठलांना पण तुम्हाला माहिती आहेच, तर न कुणालाच नाराज करत नाही आहेत. खूप मित्रांनो भारी स्वभाव आहे. आणि काल मात्र खरंच सर्वांना मित्रांनो खूप आनंद झाला की काल सर्जानी एक नंबर केला आणि ती पण फलटण तालुक्यातच, तुम्हाला माहिती आहेच. आणि फलटण बरड येथेच मैदानात एक नंबर केला. आणि सचिन पण मित्रांनो एवढा सुंदर पळाला आणि काल या दोन्ही पणदींनी करून दाखवलं. आणि खरंच मित्रांनो अतिशय सुंदर गाडी पळाली आणि विठ्ठलांना गाडी होते त्याच्यामुळे मात्र खरंच विठ्ठलांना सर्जाची गाडी वाचले ना तर सर्जाला मित्रांनो एक वेगळीच फिलिंग येते की काल तुम्ही बघितलं असेल मित्रांनो की काल काय पळालाय गटाला, सीमेला आणि फायनलला. काल मित्रांनो फायनलला गाडी सुटून गेली, वाटतंय सहाशे पाचशे फूट मित्रांनो अंतरावर सुटून गेली गाडी सर्जाची. तरी मात्र मित्रांनो छकडा बिकडा सर्व मोडलं सर्जानी काल. पण काल मित्रांनो एवढं पळून पण सीमेला मित्रांनो फायनलला सुटून गेला तरी मित्रांनो इतकं स्पीड लावलं आणि एक नंबर केला. आणि विठ्ठलांना काल म्हणालेच आणि तरी किलोमीटर गेला असताना आणि अंतराने त्यांनी फायनल काढला असता, नक्कीच काढला असता, कारण की वेगळा शेवट सर्जा येतो तुम्हाला माहिती आहेच. आणि सर्जा गाडी तर विठ्ठलांना बसले ना तर नक्कीच सर्जाला मित्रांनो एक असं वाटतं की आनंद होत असेल की विठ्ठलांना आपले जीवा पार प्रेम करते, तुम्हाला माहितीच आपल्या सर्जावर पण विठ्ठलांनाचा पण इतका जीव आहे सर्जावर. आणि ती काल मित्रांनो सर्जानी पण दाखवून दिला की विठ्ठलांना गाडीवर बसल्यावर मी काय करू शकतो. आणि विठ्ठलांना गाडीवर बसले की मित्रांनो त्यांनी चांगलं स्पीड म्हणजे एकदम टॉपचं स्पीड लावलं आणि काल मात्र एक नंबर केला. तर आजचा व्हिडिओ असतो मित्रांनो की कालच्या मैदानामध्ये मित्रांनो एक विमान चालवणाराला पण एका दिवसाचा एवढा पगार नसेल तेवढा मित्रांनो काल बक्षीस आपल्या विठ्ठलाला आलेला आहे. ती फक्त एका प्रेमाच्या खातीरमुळे, कारण की इतकं प्रेम आहे प्रेक्षकांचं आपल्या विठ्ठलावर, सर्जावर. त्याच्यामुळे मित्रांनो बक्षीस आपल्या विठ्ठलाला आहे ना तर देण्यात आलेलं आहे. तर विठ्ठलांना पण मित्रांनो स्वभाव एकदम भारी विठ्ठलाचा, त्याच्यामुळेच. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.